ए बाला, उठ, सगळ्या पोरींची तयारी झाली, अंकिता पण येईल आता.
उठता 5 मिनिटां.
अरे बाला, उठ लवकर, सगळ्या पोरी आल्या, जमा झाल्या, उठ उठ.
हा, उठता. हॅलो.
हा साहिल, ऐक ना.
बोल ना दीदी.
माझ्या नवऱ्याला काम आले बाहेर, तू घ्यायला येशील का मला?
हो, येता बघता, नाही तर कोणाला तरी पाठवता.
हा हा, चालेल चालेल.
आणि तेजाला फोन करता दीदीला आणायला. हॅलो, अरे आमचे ते ना काम हो.
आलो चल आता साईडवर होते, 5 मिनिटांनी निघा.
हा, चालेल.
बाला, उठला का?
हो पप्पा, गाडीची चावी दे ना, दीदीला आणायला जायचं पोरं येतं.
जय जय.
भाई बोल, काय काम होतं?
अरे दीदीला ना जायचं होतं जरा.
कुठं?
ते घेसरला.
सरला लांब आहे का जास्ती?
हो, लांब आहे.
थांब, मग साईडवाल्यांना फोन करता, बोलो आज बाहेर चाललो.
हा, चालेल.
तुमचं तुम्ही काम करा.
बघ काय बोलतात.
हॅलो.
हा दादा, कुठे?
बोल ना, इथे आपल्या साईडवर आहे.
हा, मग तू आज जरा साईड सांभाळ थोडा, मी थोडं बाहेर झालो.
चालेल चालेल, सांभाळतो. जाऊन या, तुम्हाला कुठे जायचं तिकडे.
हा ठीक आहे दादा, thank you. ठीक आहे साहिल, मग आणतो तुझ्या दीदीला मी.
हा, चालेल चालेल.
ठीक आहे, चालेल.
बाबा बाबा बाबा, 9:30 वाजलं, कामावरून जायचं आहे ना, दीदी सगळं राख्या बांधायला आल्या. काय करू काही समजत नाही. एक काम करता, आंघोळ करायला जाता पहिले, मग तयारी करता फटाफट. चला आता तयारी करता, असं कामावर जाता.
दादा, आवरे गाई कुठं चालले? गाय नको करू, मी इथंच आहो.
हा हा.
दीदीला वाटतं तो राखी बांधायला तयारी करतोय, पण दीदीला तो माहिती आहे तो पैसे कमवायला चालले.
बरोबर.
दीदी, कुठंच नाही चाललो.
मग ठीक आहे.
ए, चला आता मी जाता कामावर. पटाट पलाटा मला समजून पण देत नाही बा कसा पलाटा.
बघ नाही यायला, बहिणीची घर आल्या राख्या बांधायला, येऊ चालले पैसे कमवायला. जरा पण अक्कल नाही यायला.
दादा, कुठे चाललंय? रक्षाबंधनचा दिवस आहे ना.
कुठेच नाही दीदी.
खरा सांग.
दीदी, कामावर चालले.
बघ आता बोंबाट भरता, मी अख्ख्या पोरीना घेऊन येता.
अरे बाला, आज रक्षाबंधनाचा सण आहे, तू कुठं कामाला चालले का रान बस?
हा ना, समजत नाही याला.
वहिनी, मला नाश्ता घेऊन ना बाहेर बसता.
भाऊ भाऊ, लवकर खा ना, त्या बहिणीशी आल्या तुमच्या कवापासून नुसता माझ्या डोक्याला ताप दिले. राखी बांधा ना, त्यांना घालवा घरी.
गोविंदो, वहिनीस आपल्याला कुरकुरत म्हणत, राख्या बांधून घ्या ना, पाठवा त्यांना तिकडं.
आता त्याला आपण तरी काय करायला? दादाला तीच वहिनी पटली, तो मोठा आहे, त्याला काही बोलू पण नाही शकत.
बायानो, मी सांगता, आजच्या दिवस जरा शांती द्या. रक्षाबंधनाचा दिवस आहे, मस्त आपल्या भावासाठी. चला मग.
मी नाश्त्याची थाळी आहे, चला चला.
ये बाबा बाबा, बरा झाला एक उचलला. आयला बेकार पोरा ती अक्का घेऊन पळाली.
नारळी
पौर्णिमेच्या सणाला बहीण आली राखी बांधायला, नारळी पौर्णिमेच्या सणा.
ये ना बाई.
चल दादा, जातो मी. साहिल दादाने सांगितलेलं बहिणीला सोडलं.
चल ना, ये ना, बस ना.
अरे साईड अर्जंट काम आहे, अर्जंट चार आले आले तर येते.
बस ना, बस ना, बस बस बस, जाशील घे, जाशील जाशील, बस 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 बस.
ठीक आहे, चल बसतो.
हे नाश्ता घेतोय ना.
बाई आलास?
हॅलो दादा, बसा ना.
Thank you. काही ट्रॅफिक विफिक नव्हती ना?
नाही, ट्रॉफिक नव्हते, पण तुमच्या इकडे खड्डे भरपूर आहेत तिकडे.
मी सांगतो त्यांना.
घ्या नाश्ता घ्या, पाणी घ्या.
घे बेटा, घे.
घे बाई घे, घे ना तू घे, घेते घे तू ऑफिस
घे ना, घेतो मी. घ्या ना भाऊ, घ्या घ्या, तुम्ही घ्या पहिले.
तुम्ही घ्या.
घे ना.
ए खा ना.
नको नको, राम, सध्या डाएटवर आहे. चल मी जातो.
चालेल, आज ते झालं.
हा जातो, चल. हे घेतो. हे घे.
नको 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 नको.
घ्या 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 घ्या. घ्या, चल.
भाऊ पण.
बरं झालं 500 वाचलं. आता स्टारबक्सची कॉफी पितो जाऊन.
बसून राहा, मी येतोय ताट घेऊन.
ओय कुचके, थांब, मी बांधतो पहिले राखी.
मी मोठी आहे.
मी बांधतो, मी बारकी आहो.
ए ए ए मेकअप कर जा.
मी मोठी आहे.
जा, तुमचा पण बाबा पण असेल ना.
भावाला बांधिली गो राखी, भावाला बांधिली गो.
राखी भावाला बांधिली गो, राखी भावाला बांधिली गो,
राखी हाताला बांधिली गो, राखी हाताला बांधिली गो.
राखी हाताला बांधिली गो, राखी.
दादा पैसे दे.
दादा घ्या घ्या जा माझ्या करा जा.
20 रुपये दिले ना दादा तुम्ही, आवरो पैसे. तुझ्याजवळ गर्लफ्रेंडला द्यायला बरोबर 500 500च्या नोटी असतात आणि आम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी द्यायला 20 20च्या नोटी का?
तुम्हाला येतं ना मुख्यमंत्री करून 1500 1500 धन महिन्याला.
बाबा आम्हाला नको रे.
आम्हाला जास्त ना पैसे, आम्हाला एवढं पैसे नको, 500-500 तरी टाक.
अरे ते पैसे ना गर्लफ्रेंडला द्यायला ठेवले आहे. इकडे तुम्हाला देतोय इकडे.